तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Sharyat Premi Sangli. तर पाहणार आहे आज आपण नवीन जाहिरात. जाहिरात आहे ठिकाण निर्ली, तारीख एक सहा दोन हजार पंचवीस रोजी रविवारी, वेळ सकाळी ठीक आठ वाजता सतेज केसरी मैदान आहे. बेंदूर समान बेंदूर सणानिमित्त पश्चिम महाराष्ट्र भव्य मोठी बैलगाडी शर्यत आयोजित केली आहे. त्यात आता आपण सर्व गट पाहून घ्या. प्रथम गट आहे नवतर आधार गट. प्रथम क्रमांकासाठी बक्षीस आहे दहा हजार, द्वितीय क्रमांकासाठी आहे सात हजार आणि तृतीय क्रमांकासाठी आहे पाच हजार आणि त्यात आहे तृतीय क्रमांकासाठी तीन हजार. त्यानंतर आहे ओपन आदत गट. ओपन आदत गट प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पंधरा हजार, द्वितीय क्रमांकासाठी आहे दहा हजार आणि तृतीय क्रमांकासाठी आहे सात हजार आणि तृतीय क्रमांकासाठी आहे पाच हजार. त्यानंतर आहे दुसरा चौथा गट. प्रथम क्रमांक आहे एकवीस हजार, द्वितीय क्रमांक आहे पंधरा हजार आणि तृतीय क्रमांक आहे दहा हजार आणि तृतीय क्रमांक आहे सात हजार. त्यानंतर आहे जनरल ब गट. जनरल ब गट प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे तीस हजार, द्वितीय क्रमांकासाठी आहे पंचवीस हजार आणि तृतीय क्रमांकासाठी आहे एकवीस हजार. त्यानंतर तृतीय क्रमांकासाठी पंधरा हजार. त्यानंतर आहे जनरल अ गट. अ गटासाठी प्रथम क्रमांक बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी आहे पंच्याहत्तर हजार रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी आहे पन्नास हजार रुपये. त्यानंतर तृतीय क्रमांकासाठी आहे पंचवीस हजार रुपये. असं भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित केले निर्ली माळ. आणि एक सर्वात मोठी अपडेट, हरण्या येणार आहे.